नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण झटपट अशी स्वादिष्ट आणि खूपच चविष्ट अशी गोड पदार्थाची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण बनवूया. आणि व्हिडिओच्या शेवट मी ह्या रेसिपीचं नाव सांगणार आहे, कारण की म्हणजे तुम्ही पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बघशाल यासाठी. चला तर सुरुवात करते, मी तुम्हाला दाखवते. मी जाड रवा घेतलेला आहे, तर हा रवा मी मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. ही एक वाटी रवा घेतला आहे मी, हा दळून घेतला आहे. यात आता ज्या मापाने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपण साखर घेणार आहोत. 2 वाट्या साखर घेणार आहोत आपण. हे बघा, 2 वाट्या साखर घेतली आहे मोजून. ह्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या दूध घेतलेलं आहे आपण, हा पूर्ण क्रीमचं दूध घेतलेलं आहे. आणि तूप लागतंय आपल्याला 2 चमचे आणि थोडं पाणी, म्हणजे ह्याच वाटीच्या मापाने आपण दूध घेतलंय तर एवढ्याच वाटीचं मापाने 2 वाट्या साखर आणि 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर कढई तापायला ठेवली आहे, त्यात आपण आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि जाड बुडाचीच कढई घ्यायची त्यासाठी.
चला आता हा आपला रवा भाजून झाला आहे व्यवस्थित असा, कमी गॅसवरती व्यवस्थित असा खमंग वास आला. पण रवा भाजताना एक काळजी घ्यायची आहे की कढई जाड बुडाची घ्यायची, म्हणजे रवा आपला डागत नाही, करपत नाही आपला रवा, व्यवस्थित असा छान लालसर भाजला जातो. हे बघा आता माझा रवा भाजून झालाय, छान वास सुटला आहे त्याचा वाला. आता त्यात आता आपण हळूहळू एक एक वाटी दूध घालायचे. 2 वाट्या जे दूध घेतले ना आपण, ते एक एक वाटीच घालायचे आपल्याला आणि व्यवस्थित गुठळ्या नाही होऊ द्यायच्या आपल्याला या रव्यात, या मिश्रणाच्या व्यवस्थित असं परतून घ्यायचे आपल्याला. व्यवस्थित शिजला पाहिजे आपला रवा, त्यासाठी आता हे कोरडं झालं. आता परत आपण 1 वाटी मलाई दूध टाकून घेणार आहोत. हे व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा व्यवस्थित असं मिश्रण झालंय आपलं तयार. आता हे आपण एका भांड्यात काढून झाकून ठेवू व्यवस्थित असं. अजून 5-1 मिनटं आपण हे मिश्रण असं व्यवस्थित झाकून ठेवूया, म्हणजे ते व्यवस्थित असं मुरून राहील, व्यवस्थित आपल्याला ते बनवता येईल. आपण आता दुसरी कढई ठेवून घेतली आहे, तर तिच्यामध्ये आपण 2 वाट्या साखर आहे ना मोजून घेतली होती, ती टाकणार आहोत. हे बघा, आणि त्यात ह्या मापाने 2 वाट्या साखर घेतली, ह्या मापाने 1 वाटी हे पाणी आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिश्रण असं हलवत राहणार आहोत.
आपण याचा आता आपण पाक करून घेऊया व्यवस्थित असा. यात आता आपण थोडीशी वेलची पावडर आहे ना, वेलची टाकून घेणार आहोत. आणि व्यवस्थित असा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे, व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. आता हा आपला पाक बघा तयार झालेला आहे व्यवस्थित असा. तर आता हा आपण बाजूला ठेवूया आणि ते रेसिपी करून घेऊया पूर्ण. मी गॅस बंद करते. बघा मी एका ताटात काढून घेतलं आहे, थंड झाले आता हे व्यवस्थित. आता हे आपण व्यवस्थित असं मळून घेऊया, एकजीव करून घेऊया. हे बघा छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि अशी पेढ्याचा आकार देऊन व्यवस्थित असा त्याला काही साहित्य जास्त लागत नाही या रेसिपीला, व्यवस्थित आणि कमी साहित्यात होते. हे बघा झालंय आपल्याला हे तयार. हे असे तयार करायचे आपण सगळे पिठाचे. आता हे तळून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित असं. कढई तापायला ठेवली आहे आता आपण. तेल आपलं तापलेलं आहे आता, त्यात आपण एक सोडून बघूया.
हे बघा किती छान दिसत आहे, बघितले व्यवस्थित असे. हे बघा हे तयार झाले आहे आता आपले तळून. तर आता आपण पाक थोडासा गरम आहे ना तो एका भांड्यात काढून घेऊ या भांड्यात, आणि त्यात आपण हे पाकात भिजवून घेऊया. पूर्ण पाकात भिजवलंय. आता हे 20 मिनिटांसाठी आपण व्यवस्थित झाकून ठेवूया. हे बघा किती छान अशी स्वीट अशी मिठाई झाली आहे ही. आणि हो, मी तुम्हाला म्हटले होते की व्हिडिओच्या शेवट मी तुम्हाला या मिठाईचं नाव सांगणार आहे. तर ही बंगालची फेवरेट मिठाई आहे आणि हिला रसभरी असं म्हणतात. ही दिसायला गुलाबजामसारखी असते. हे बघू शकता किती छान रसरशीत अशी झालेली आहे. हे बघा खूप छान फुगली आहे. हे बघा छान आहे ना, एकदम मस्त. तर तुम्हाला रेसिपीचं नाव तर कळालं. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही बनवून आणि मला सांगा कशी झाली ही रेसिपी, कशी बनवता येते परफेक्ट अशी, एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे ह्या रेसिपीचं मी दिलेलं आहे ते. चला तर मग माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.